महाराष्ट्रातील पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. एकीकडे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत, तर दुसरीकडे काही तरुण उफाणलेल्या पाण्यात स्टंट करताना आढळले. पोलिसांनी त्यांना पकडून चांगलाच धडा शिकवला. प्राप्त माहितीनुसार खडकवासला धरणातून दोन हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले आहे. यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार पोलिसांची पथके या परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्याचवेळी पोलिसांनी पाहिले की सहा तरुण उफाणलेल्या पाण्यात जीवघेणे स्टंट करत आहेत. पोलिसांनी त्वरित सर्वांना पकडून सुरक्षितपणे पाण्यातून बाहेर काढले. यानंतर स्वतःची आणि इतरांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे शिकवण्यासाठी पोलिसांनी या सहा तरुणांना कान धरून प्रत्येकी पाचशे उठबस करण्याची शिक्षा दिली. एवढेच नाही तर पुन्हा कधीच उफाणलेल्या पाण्यात असे जीवघेणे स्टंट न करण्याचे वचन घेतल्यावरच पोलिसांनी त्यांना त्यांच्या घरी जाऊ देण्याची परवानगी दिली.